नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज पुन्हा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचाच विषय आहे. अजितदादांचा मृत्यू होऊन काहीच दिवस झालेले आहेत आणि सुनेत्राताई पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. दादांच्या मृत्यूनंतर 4 दिवसातच या घटना घडल्या आणि त्याबद्दल सुद्धा लोकांना प्रश्न विचारावेसे वाटले. लोकांच्या मनात अनेक शंका आहेत. काही लोकांना, काही काय असंख्य लोकांना तातडीने सुनेत्रा वहिनींनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणं आवडलं नाही. म्हणजे ज्या धीरोदात्तपणे या सगळ्या संकटाला त्या सामोरं गेल्या त्याचं कौतुक आहे, पण एवढी तातडी करण्याची गरज का असाही प्रश्न विचारण्यात आला. आज सुनेत्राताई पवार या प्रीतिसंगमावर म्हणजे कराडच्या यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीच्या स्थळी जाऊन त्यांनी यशवंतरावांना आदरांजली वाहिली, अभिवादन केलं. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, ज्यांनी महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक अशा प्रकारचं काम केलं. महाराष्ट्रातलं एकही माणूस असा नसेल की ज्याला यशवंतरावांचं काम माहिती नसेल किंवा त्यांच्याबद्दल काही कल्पनाच नसेल. बहुसंख्य लोकांना यशवंतराव चव्हाण कोण होते हे माहिती आहे. आणि यशवंतरावांनी पहिल्या भाषणात आपल्या असं म्हटलं होतं की मला महाराष्ट्राचं भंगलेलं मन सांधायचं आहे. ते असं म्हणाले की जातीयवादाच्या विषारी विचारापासून आपण महाराष्ट्राला मुक्त केलं पाहिजे. जातीयवादाचा हा विचारच समूळ नष्ट केला पाहिजे. म्हणजे जातीभेद आणि धर्मांधता ही दोन्ही त्यांना अभिप्रेत होती आणि तेव्हाच महाराष्ट्राचं सामाजिक मन एकजनसी होईल. हे कार्य एका दिवसात एका रात्रीत करू शकणार नाही आपण, पण त्यासाठी सगळ्यांनी मनापासून प्रयत्न केले पाहिजेत असे यशवंतराव चव्हाण म्हणाले. अजितदादा पवार यांना यशवंतरावांबद्दल अत्यंत आदर होता. अजितदादा पवार यांचे काका शरद पवार यांना जेव्हा यशवंतराव चव्हाण यांच्या निधनाची बातमी कळाली तेव्हा ते अत्यंत अस्वस्थ झाले होते, कारण शरद पवार यांचे गुरु यशवंतराव चव्हाण होते आणि शिवशाहू फुले आंबेडकर यांचा जो वारसा अजितदादा सातत्याने माझ्याकडे आला आहे असं म्हणतात, तो विचारांचा वारसा माझ्याकडे आहे असं म्हणायचे, तोच विचारांचा वारसा आपल्याकडे आहे अशा प्रकारचे संकेत सुनेत्रा वहिनींनी दिले आहेत आणि ही चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह गोष्ट आहे. परंतु त्याचवेळी सुनेत्रा वहिनींच्या आसपास त्यांच्याबरोबर शरद पवार यांचे लहानपणापासूनचे मित्र आणि माजी खासदार श्रीनिवास पाटील होते. त्यांनी त्यांच्याबरोबर काही क्षण तिथे घालवले सुनेत्रा वहिनींबरोबर. त्यांनीही यशवंतरावांना अभिवादन केलं आणि श्रीनिवास पाटील यांना यशवंतरावांचे विचार काय आहेत ते माहिती आहे. महाराष्ट्राचा जो पुरोगामी वारसा काय आहे ते अनेक वर्ष ते सांगत आलेले आहेत. पण त्याचवेळी त्या ठिकाणी जे हजर होते त्यामध्ये एक होते प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस AjitPawar यांच्या पक्षाचे suniltatkare आणि त्यांच्याबरोबर तिथेच रुपालीताई चाकणकर होत्या, ज्यांच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत आणि ज्यांच्या कारकिर्दीबद्दल अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत, ज्यांना त्या पदावरनं हाकलून द्यावं, हकालपट्टी करावी त्यांची, अशी ही मागणी झालेली आहे. कारण त्यांचं काम कुठल्याही प्रकारे बरोबर नाही आहे असं लोकांचं म्हणणं आहे. पण रुपालीताई देखील तिथे होत्या, ठीक आहे, त्यांना तिथे असण्याचा अधिकार आहे. परंतु ज्यावेळी या घटना घडत होत्या त्याच आजच्याच दिवशी संजय राऊत यांनी राज्यसभेत बोलताना अनेक आरोप केले आणि ते म्हणाले की अजित पवारांनी भाजपवरती आरोप केले होते, त्याची फाईल आपल्याकडे असल्याचं म्हटलं होतं, ती फाईल कुठे आहे? ती फाईल अजितदादा सतत बरोबर ठेवायचे अशी माझी माहिती आहे. मुंबईहून बारामतीला जात असतानाही ती फाईल अजितदादांकडे होती आणि मुंबई सोडल्यावर अर्ध्या तासात अजितदादांचा मृत्यू झाला. संजय राऊत यांनी थेटपणे अजितदादांच्या मृत्यूबद्दल, तो मृत्यू होता का घातपात होता अशा प्रकारचा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. जस्टिस लोया यांचाही संशयास्पद मृत्यू झाला होता, त्याचाही उल्लेख केला. राज्यसभेत जाऊन हे बोलण्याचं धाडस संजय राऊतांनी केलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. पण याबद्दल केवळ नुसते आपण आरोप करणार नाही, मी काय झालं ते सांगितलं. amolmitkari यांनी सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित केलेत आणि मिटकरी तळमळीने बोलतायत, अनेक शंका उपस्थित करतायत आणि त्यांना जे काही पक्षातही चाललंय त्यांच्या ते पसंत आहे असं मला वाटत नाही. अजितदादा यांचा पक्ष गिळंकृत करणं, तो आपल्या ताब्यात ठेवणं याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचे जे राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या पक्षातले काही लोक आहेत ते करतायत असा संशय त्या पक्षातल्याच अनेक लोकांना आहे. राजेंद्र शिंगणे असतील माजी मंत्री, बाबासाहेब पाटील आत्ताचे मंत्री, निलेश लंके असतील, अनिल देशमुख असतील, सगळेजण सांगतायत की अजितदादांची इच्छा होती की शरद पवार यांच्या पक्षाबरोबर आपण एकत्र यायचं. शरद पवार आता आपल्या हयात आहेत, ते वयस्क झाले, त्यांच्या समोरच दोन्ही पक्ष एकत्र करायचे आहेत हे अजितदादांना मनापासून वाटत होतं. आणि ज्या काही झाल्या चुका, जे काही घडलं ते मागे ठेवू आपण आणि एकत्र येऊया असं ते सतत म्हणत होते. जयंतराव पाटलांनी सांगितलं की त्यांच्या घरी 4 बैठका झाल्या, अनेक बैठका झाल्या, कसकसा या सगळ्या गोष्टी घडल्या तेही त्यांनी सांगितलं. एका बैठकीला तर स्वतः शरद पवार, अजित पवार हे सगळेच होते, जयंतराव आणि बाकी अनेक नेते होते हजर. आणि त्यावेळी त्यांना विचारण्यात आलं की तुमच्या पक्षाचं काय, तुमच्या पक्षाचे बाकीचे नेते कुठे, ते येणार का? अजितदादा म्हणाले की मी म्हणेन त्या पद्धतीने होईल, तुम्ही त्याची काळजी करू नका, माझा पक्ष माझ्याबरोबर आहे आणि त्यांची दुसरी भूमिका नसेल ते मी बघतो, असं आत्मविश्वासाने ते सांगत होते. याचा अर्थ काय? याचा अर्थ की पक्ष माझ्या ताब्यात आहे, पक्ष माझ्याबरोबर आहे आणि मग पक्षातले ढुड्डाचार्य जे असतील त्यांनाही माझ्या मताप्रमाणेच वागावं लागेल. याचा अर्थ अजितदादांचा पक्ष आणि शरद पवारांचा पक्ष एकत्र आला तर तो निर्णय धनंजय मुंडे, ChhaganBhujbal, PrafulPatel, suniltatkare या सगळ्यांना मान्य करावा लागेल. एवढंच काय, सुनील शेळके किंवा संग्राम जगताप यांनाही मान्य करावं लागेल. जे संग्राम जगताप धर्मांध भाषा वापरायला लागले होते, याचा अर्थ त्यांचा कल भाजपकडे आहे असं स्पष्ट दिसत होतं. त्यांनाही अजितदादांनी झापलं होतं. ज्या सुनील शेळके यांनी DPDCच्या एका बैठकीमध्ये शरद पवार आणि सुप्रियाताई हजर होत्या तेव्हा त्यांच्या उपस्थितीबद्दल प्रश्न उपस्थित केले, त्यांच्याशी वाद घातला. ते सुनील शेळके हे जर अपवाद केले तर बाकी सगळा पक्ष हा अजितदादांबरोबरच होता. अजितदादा हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादांच्या पक्षातले सर्वात अधिक लोकप्रिय आणि जनाधार असलेले नेते होते. अजितदादांमुळेच अनेक आमदार निवडून आले. अजितदादांनीच त्यांचे हात बळकट केले, त्यांना निधी दिला.
आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची देखील कामं केली. PrafulPatel किंवा suniltatkare यांच्याबद्दल असं बिलकुल म्हणता येणार नाही. PrafulPatel यांनी पक्षासाठी काहीही केलं नाही. दिल्लीमध्ये बसून काड्या करणं, मोदी शहा यांची गुलामी करणं, हुजरेगिरी करणं या पलीकडे त्यांनी काहीही केलं नाही असं लोकांचं म्हणणं आहे. आणि तिथे जाऊन ते अजितदादांच्या विरोधात काही कामं करत होते का, असाही अनेकांच्या मनात संशय आहे. अमित शहा यांच्या इच्छेनुसार पक्ष चालवणं आणि त्यासाठी कारस्थानं रचणं ही कामं ते करत होते असा लोकांना संशय आहे. आता suniltatkare काय म्हणाले ते बघा, तुम्हाला सांगतो. ज्यावेळी DevendraFadnavis म्हणाले की विलिनीकरणासाठी दोन पक्ष जर एकत्र येणार असेल तर चर्चा झालीच नाही आणि भाजपशी चर्चा अपेक्षित होती ती माझ्याशी केलीच नाही आणि अजितदादा प्रत्येक गोष्ट माझ्याशी बोलायचं असं फडणवीस म्हणाले. आता फडणवीस जे बोलतात त्याच्यावरती सगळ्यांचा विश्वास बसतो का, तर बिलकुल नाही बसत. फडणवीस बोलतात ते करतात हे आहे अनेकदा दिसून आलेलं आहे. एक उदाहरण म्हणजे चक्की पिसिंग चक्की पिसिंग असं म्हणाले होते ते. प्रत्यक्षामध्ये अजितदादांनी अजितदादांच्या विरोधात आरोप केले आणि त्यांनाच बरोबर घेतलं. त्यांचेच पट्टशिष्य अमित साटम जे भारतीय जनता पक्षाचे मुंबईचे अध्यक्ष आहेत ते काय म्हणाले होते की अजितदादा पवार यांच्या पक्षाचे जे नगरसेवक आहेत की त्यांचा आम्ही त्यांचा पाठिंबा घेणार नाही, भले काही हो निवडणुकीनंतर आम्ही घेणारच नाही त्यांचा पाठिंबा, कारण आमचे मतभेद आहेत. तेव्हा त्यांना ज्या चॅनेलवरती गेले होते त्यांनी विचारलं की हे सगळे रेकॉर्ड आहे होतं आहे, भाषा बदलायची नाही. मग आताच अमित साटम तेच अमित साटम असं म्हणतायत की आमचा त्या पक्षाशी काही भांडण नाही, कारण तो पक्ष महायुतीतच आहे, त्यामुळे त्यांचा पाठिंबा घेण्यामध्ये आम्हाला काही हरकत वाटत नाही. असे पूर्णपणे आपण जे सांगितलं त्याच्या विरोधात अमित साटम करतायत, कारण त्यांचे गुरु हे DevendraFadnavis आहेत. DevendraFadnavis यांनी ज्यांना ज्यांना अडचणीत आणलं आणि अडचणीतून सोडवलं, म्हणजे त्यांच्या इशाऱ्यानुसार सगळं चाललेलं होतं. त्यामध्ये ChhaganBhujbal आत गेले, बाहेर आले. मग छगन भुजबळांचा मनोज जरांगेंच्या विरोधात आरोपांची राळ उठवण्यासाठी किंवा त्यांच्या विरोधात तोफ डागण्यासाठी उपयोग करून घेतला. ChhaganBhujbal हे आता पोपटासारखे बोलायला लागलेत. आजारी होते, ऑपरेशन झालं त्यांचं, पण आता फिरायला लागलेत ते. आणि ते म्हणाले की नाही, मला तर काही माहीत नाही म्हणे काय काय विलिनीकरणाची चर्चा वगैरे, आणि ते आम्ही NDAमध्ये आहोत ना, त्यामुळे बोलायला लागेल भाजपशी. आपला पक्ष स्वतंत्र आहे याची कल्पनाच कदाचित छगन भुजबळांना नसावी.
राष्ट्रवादी अजितदादा पवारांनी कोणाशी आघाडी करावी हा त्यांचा प्रश्न आहे. भाजपचा तिथे काय संबंध येतो? उद्या भाजपने अन्य पक्ष फोडून त्या पक्षासकट सगळ्यांना आपल्यामध्ये घेतलं तर ते अजितदादांना किंवा एकनाथ शिंदेना विचारणार का? विचारणार नाही. पण सुनील तटकरे काय म्हणतात बघा. तटकरे असे म्हणाले की AjitPawar यांच्यासह सामूहिकपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भाजप म्हणजेच NDA बरोबर जायचा निर्णय 2023मध्ये घेतला. आज आम्ही NDA बरोबर आहोत, आमच्याबरोबर शरद पवार गटाला यायचे असेल तर तसा निर्णय त्यांनी घ्यावा, आमचा विरोध असण्याचे काहीच कारण नाही. याचा अर्थ काय मित्रांनो, समजून घ्या. मूळ प्रश्न काय? मूळ प्रश्न असा आहे की विलिनीकरणाची चर्चा झाली का झाली नाही? चर्चा झाली आणि चर्चा झालीच नाही की आम्हाला माहितीच नाही असं सुनील तटकरे म्हणतायत. तर अजितदादांनी सांगितलं होतं की PrafulPatel आणि तटकरेंशी सुद्धा मी बोलतो आहे, त्यांना माहिती आहे, त्यांना अंधारात ठेवून झालेलं नाही, अजितदादांनी जयंतराव पाटलांना सांगितलं. याचा अर्थ तटकरे जेव्हा आत्तापर्यंत म्हणत होते की आम्हाला काही माहितीच नाही असं, हे खोटं आहे. आणि तटकरे म्हणतायत की भाजपबरोबर यायचं असेल, म्हणजे NDAमध्ये यायचं असेल तर या तुम्ही, याचा अर्थ आम्ही तुमच्याबरोबर विरोधात बसणार नाही शरद पवारांबरोबर, हा मूळ मुद्दा आहे. आणि अजितदादांची अशी इच्छा असावी कारण त्यांच्या विरोधात प्रकरणं बाहेर काढणं, त्यावरून त्यांच्या विरोधात आरोपांची राळ उठवणं, त्यांना अडचणीत आणणं, हे पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या निवडणूक काळातही घडलं. आणि त्याच्या अगोदर नरेश अरोरा हे जे त्यांचे त्यांचा काय म्हटलं इमेज मेकर होते किंवा त्यांचे ॲडव्हायझर, ज्या ॲडव्हाइसच्या आधारे त्यांनी गुलाबी जॅकेट घातलं, वेगवेगळ्या प्रकारे प्रचारामध्ये जे काही मॉडर्न टेक्निक्स आहेत ती वापरली त्यांनी, त्या नरेश अरोरा यांच्या कार्यालयावर किंवा घरावरती छापा पडला. त्या छाप्यामध्ये काय आढळलं असेल मला माहीत नाही. काही कागदपत्र होती का? त्यांच्या आधारे अजितदादांवर काही दडपण आणण्याचा प्रयत्न झाला होता का? हेही कळायला मार्ग नाही. हे नरेश अरोरा हे शपथविधीच्या वेळी सुनेत्रा वहिनींच्या तिथे हजर नव्हते, पण असं म्हणतात की संपूर्ण जे काही आहे स्ट्रॅटेजी त्याबाबतची ती नरेश अरोरा यांचीच होती. पण त्यांच्यामार्फत अजितदादांवरती प्रेशर टाकण्याचा प्रयत्न झाला का? आणि अजितदादांना असं का वाटायला लागलं की आपला 2023मध्ये जेव्हा आपण शरद पवारांशी मतभेद होऊन बाहेर पडलो आणि भाजपबरोबर गेलो, त्यानंतर असं का घडलं की अजितदादांच्या मनामध्ये काही बदल झाले? लोकसभा असेल, विधानसभा निवडणूक शरद पवारांच्या विरोधात ते लढले, म्हणजे महाविकास आघाडीच्या विरोधात. त्यानंतर असं काय झालं की ज्यामुळे दादांना वाटलं की नाही, आपण एकत्र आलो पाहिजे? तुम्ही म्हणाल की नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये दादांना फटका बसला त्यांच्या पक्षाला, म्हणून त्यांना वाटलं, ते एक कारण असेल. पण मग संपूर्ण अशा प्रकारचं विलिनीकरण करण्याबाबत एखाद्या ठिकाणी आघाडी करणं स्थानिक पातळीवरती हे अनेक जण करतात वेगवेगळ्या पक्षांबरोबर. आता एका ठिकाणी ते काँग्रेस आणि भाजपची काहीतरी युती अशी बातमी आली, कुठे शिंदे आणि भाजप एकमेकांच्या विरोधात आहेत, कुठे शिंदे आणि दुसरे दुसरे पक्ष एकत्र आहेत, असं घडलेलं आहे. पण ते स्थानिक पातळीवरती दोन पक्ष जेव्हा एकत्रित येतात असं अजितदादांना का वाटलं असेल? अजितदादांचे जे जुने सगळे सहकारी आहेत ते सांगतात ही चर्चा झालेली आहे आणि जे चर्चेची आम्हाला कल्पनाच नाही, म्हणजे चर्चा झालीच नाही असं दाखवत आहेत, ते सगळे ईडीच्या काय म्हटलं सावटाखाली आलेले नेते आहेत. म्हणजे ChhaganBhujbal असतील, ते PrafulPatel असतील, ते हसन मुश्रीफ असतील आणि धनंजय मुंडेंच्या मागे तर वेगवेगळी प्रकरणं आहेत हे आपल्याला माहिती आहे. वाल्मिक कराडचं प्रकरण, बीडचं प्रकरण, ते सुद्धा काही त्यामध्ये कोणाचंही नाव येऊ शकतं हे लक्षात घ्या. त्यामुळे या लोकांना आता ती भीती आहे आणि त्या भीतीमुळेच ते तिकडे गेलेले होते. त्या जे त्यांच्याबरोबर गेलेले, जे अजितदादांचं नेतृत्व कसं चांगलं आहे, ते किती लोकप्रिय आहेत असं जे सांगणारे हे जे नेते आहेत आणि ही जी चौकडी आहे, मी सारखं म्हणतो की धनंजय मुंडे, भुजबळ, PrafulPatel, suniltatkare, त्यांच्यामध्ये जे छोटे आमदार आहेत संग्राम जगताप, सुनील शेळके हे असतील, पण एवढेच लोक एका बाजूला आहेत. बाकीच्या या नेत्यांची प्रतिमा अत्यंत डागाळलेली आहे. ChhaganBhujbal तर तुरुंगात जाऊन आलेले आहेत. अजितदादांच्या विरोधात कुठलंही प्रकरण सिद्ध झालेलं नाही. मग तुम्ही म्हणाल भुजबळांचं कुठे झालं, ते तुरुंगात जाऊन आले, पण ते क्लीन चिट मिळाले, पण तुरुंगात गेले होते ते. आणि उद्या त्यांना अशी भीती वाटत असेल पुन्हा काही प्रकरणं निघून आपल्याला पुन्हा तुरुंगात टाकू शकतो.
किंवा नकोच ती भानगड. आता PrafulPatel यांची प्रकरणं होती, suniltatkare यांच्या कथित बोगस कंपन्यांबाबत आरोप झाले होते आणि तेही सिंचन मंत्री होते. हसन मुश्रीफ यांच्या मागे किरीट सोमय्या लागले होते. जे मंत्री अशा प्रकारे घाबरलेले आहेत, भीतीच्या छायेखाली आहेत, सावटाखाली आहेत आणि ज्यांना फक्त सत्तेचे फायदे हवेत तेच म्हणतायत की NDAमध्ये या, आम्ही सत्तेबरोबर, आम्ही सत्तेच्या विरोधात जाणार नाही. प्रश्न असा आहे की अजितदादा तरी विलिनीकरणानंतर सत्तेबाहेर जाणार होते का लगेच? याबद्दल कोणी काहीही बोलले नाही. पण एक लक्षात घेतलं पाहिजे आपण की अजितदादा यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचं दडपण आणून त्यांचा पक्ष खतम करणं, त्यांना त्रास देणं हे चालू होतं आणि अजितदादांनी त्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की आपला वापर करून आपल्याला फेकून देणार, आपल्याला दूर करणार, त्यापेक्षा आपली जी शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारसरणी, यशवंतराव चव्हाणांची विचारसरणी आहे ती घेऊन आपण आज ना उद्या पुढच्या लोकसभा निवडणुकांच्या किंवा विधानसभा निवडणुकांच्या आधी आपण आपला वेगळा रस्ता पकडूया आणि काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा महाविकास आघाडीबरोबर राहूया, असा कदाचित टप्प्याटप्प्याने हे झालं असतं आणि तसा विचार त्यांनी केला असणार. कारण महाराष्ट्रामध्ये विरोधामध्ये स्पेस आहे. महाराष्ट्रात आज काँग्रेस दुबळी झालेली आहे आणि विरोधात ही स्पेस आहे जी अजितदादांच्या लक्षात आलेली आहे की हे लोक जे आहेत शेवटी आपलं संपूर्ण कारकीर्द आहे ती पवारसाहेबांच्या विचारानुसार आपण त्यांच्याबरोबरच आपण सगळे हे सगळे सहकारी जयंतराव असतील, जितेंद्र आव्हाड असतील, हे सगळे नेते जे आहेत, राजेश टोपे असतील, हे आपण वर्षानुवर्षे एकत्र होऊन पक्ष चालवला आहे, राज्य केलेलं आहे. भारतीय जनता पक्ष हा शेवटी उपरा आहे आणि भारतीय जनता पक्षाला आपण सरेंडर होता कामा नये. अजितदादा सरेंडर झाले नव्हते. अजितदादा भाजपवर गेले पण सरेंडर झाले नाही, त्यांनी आपला ताठ कणा जपला होता. आज सुनेत्रा वहिनींच्या आगेमागे जे लोक जाण्याचा प्रयत्न करतात, मग ते PrafulPatel यांना पक्ष ताब्यात हवा होता म्हणून ते प्रयत्न झाले, पण सर्व आमदारांची, अजितदादांबरोबरची या आमदारांची इच्छा आहे की सुनेत्रा वहिनी याच राष्ट्रीय अध्यक्ष व्हावा, चांगली गोष्ट आहे. suniltatkare, PrafulPatel, मुंडे, भुजबळ, संग्राम जगताप हा सगळा जो चक्रव्यूह आहे तो भेदून सुनेत्रा वहिनी यांना संपूर्ण बाजूला केलं पाहिजे आणि अजितदादांचं जे काही धोरण होतं ते लक्षात घेतलं पाहिजे. कारण यशवंतराव चव्हाणांच्या समाधीच्या ठिकाणी जाणं ज्या ठिकाणी केवळ प्रायश्चित्त घेण्यासाठी नाही तर असंख्य वेळा अजितदादा गेले, ते त्यांच्याबद्दल यशवंतरावांबद्दल आदर होता म्हणून. आणि धार्मिक आणि सामाजिक भेदाभेद करणं, लोकांमध्ये हाणामारी लावणं, जाती जातीमध्ये विष पेरणं, धर्माधर्मात विष पेरणं हे यशवंतरावांना मान्य नव्हतं, हे अजितदादांना मान्य नव्हतं आणि महाराष्ट्रालाच मुळात हे मान्य नाही आहे. पण भारतीय जनता पक्षाला बाटेंगे बटेंगे तो कटेंगे वगैरे घोषणा, त्याचा विरोध अजितदादांनी केला होता. अजितदादा रेशीम बागेत गेले नव्हते. तेव्हा हे सगळं लक्षात ठेवून सुनेत्रा वहिनी काम करतील. आणि शरद पवारांनी सांगितलं की आमच्या ज्या काही चर्चा झाल्या होत्या ते यांना काय माहिती काय चर्चा झाल्या होत्या. फडणवीसांना सांगून अजितदादांनी श्वास घ्यायला पाहिजे होता. आणि उद्या बाकीच्या सगळ्या म्हणजे आपल्या बरोबरच्या पक्षांनी प्रत्येक गोष्ट आपल्या परवानगीनेच केली पाहिजे असं त्यांचं मत आहे का? राष्ट्रवादी शरद पवार किंवा राष्ट्रवादी AjitPawar गटाचं संपूर्ण, राष्ट्रवादी AjitPawar गटाचं अस्तित्व संपवणं हे भारतीय जनता पक्षाचं लक्ष होतं आणि आहे. उदय सामंत असतील आज तेही म्हणाले की इतक्या घाईघाईत शपथविधी कसा काय झाला? संजय शिरसाट म्हणाले असंच. याचा अर्थ एकनाथ शिंदे यांच्या गटातल्याही लोकांना जे काही चालले त्याबद्दल ते आवडले नाही आहे. एवढी दादागिरी भारतीय जनता पक्षाची ही त्यांना आवडलेली नाही आहे आणि हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. वसा विकासाचा विचार बहुजनांचा असं दादा म्हणत आणि त्यामुळे दादांची ही गोष्ट वसा विकासाचा आणि बहुजनांचा, ज्या बहुजनांच्या डोक्यात विष पेरण्याचे उद्योग सांगलीचे जे टोपी घालणारे एक गुरुजी करतात त्याला अजितदादांचा ठाम विरोध होता. ज्या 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 कोणी हिंदू मुस्लिम प्रश्नाच्यावरनं राजकारण केलं त्या अजितदादांनी जातीपातीचंही राजकारण केलं नाही, त्यालाही विरोध दादांचा होता. आणि जे लोक केवळ पैशाच्या मागे लागलेले आहेत आणि ज्यांना केवळ सत्तेची चटक लागलेली आहे अशा लोकांच्या बरोबर राहण्यामध्ये काही पॉईंट नाही. आज न उद्या सुनेत्रा वहिनी हे सगळं लक्षात ठेवून आपला पक्ष बांधतील आणि या सत्तेच्या भोवती चिकटलेले जे मुंगळे आहेत त्यांना दूर करतील.
चौकडीचा फास तोडून टाकतील आणि आपलं प्रभुत्व प्रस्थापित करून अंतिमतः भाजपच्या म्हणजे धर्मांधतेच्या विरोधात जी राजकारणाची स्पेस आहे, जी शरद पवार आणि त्यांचे सहकारी आज व्यापू पाहत आहेत आणि त्यांनी देखील शरद पवारांच्या बरोबर जे आमदार आहेत त्यांनी देखील तिकडे जायची घाई करू नये सत्तेच्या बरोबर. मूळ लढाई ही धर्मनिरपेक्षतेची लढाई आहे, लोकशाहीची लढाई आहे, जी महायुतीच्या विरोधात लढायची आहे. जर शरद पवार गटातल्या अनेकांना कधी एकदा आपण सत्तेत जाऊन बसतोय असं वाटत असेल तर तेही चुकीचं आहे. महाराष्ट्रात विरोधाची स्पेस आहे आणि विरोधात म्हणजे विरोधासाठी विरोध नाही, लोकांच्या प्रश्नावरती लोकलढे निर्माण उभे केले पाहिजेत, त्यासाठी लढलं पाहिजे. आणि म्हणून अजितदादांनी जो एक विचारांचा वारसा ठेवला होता तो लक्षात ठेवून सुनेत्रा वहिनी चक्रव्यूह भेदतील आणि आपलं स्वतंत्र अस्तित्व, स्वतंत्र ओळख निर्माण करतील, यासाठी माझ्या त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.